सैराट झालं जी, सैराट झालं जी.
CIDचे जुने खबरी महेश वाघ यांनी तुझ्या लफड्याबद्दल 6 महिन्यापूर्वीच सांगितले होते.
म्हणूनच आम्ही प्रिन्सच्या बर्थडेला पण गपचूप मास्क लावून आलो होतो.
तरी नंतर एके दिवशी हा आर्चीला घेऊन दापोडीच्या आई गार्डनमध्ये गेला.
त्या लिंबू सरबतमध्ये झांटो पांटो हे विष मिसळले.
झॉन्टो पॉन्टोची ॲक्शन व्हायला 4 तास लागतात, म्हणून याने पटकन लिंबू सरबत पाजून तिला तिच्याच घरी सोडले.
त्यामुळे घरी पोहोचल्यावर 4 तासांनी घरी तिचा मृत्यू झाला.
सर्वांना संशय तिचा सावत्र भाऊ, सावत्र आईवरती आला.
भावाचा व आईचा संशय परशाच्या वडिलांवरती होता.
पण परशाचे वडील बेकसूर होते.
आज पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. त्यात असे आले की विष बाधेमुळे तिचा मृत्यू झाला.
आणि आर्ची ज्या दिवशी गेली त्या दिवशी हा म्हणाला की आर्चीच्या भावा व आईने तिला विष दिले.
आता विष दिले असेल ते परशाला कसे माहीत?
मग आमचा संशय अजून बळावला.
मग आम्ही हा जिथे जिथे गेला त्याचे CCTV footage तपासले, तर आई गार्डनमध्ये हा लिंबू सरबतमध्ये झॉन्टो पॉन्टो विष मिसळताना दिसला.
अगं शिल्पा, पोस्टमार्टममध्ये आणखी एक गोष्ट हाती आली, ती म्हणजे आर्ची 3 महिन्याची गरोदर होती. याला तर तिच्याशी लग्न करायचं नव्हतं, फक्त तिच्यासंग टाइमपास करायचा होता.
आर्चीला आज न्याय मिळाला.